नमस्कार मित्रांनो, साने गुरुजी विद्याप्रबोधिनी सर्वसमावेशक शिक्षणशास्त्र महाविद्यालय खिरोदा येथील प्राचार्य डॉक्टर Lata More मॅडम, आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांनी एवढी कार्यशाळा भरवली त्याबद्दल त्यांना काय वाटतं आज हे आपण जाणून घेऊया. मॅडम, तुम्हाला काय काय अडचणी आल्या या कार्यशाळेला उभं करण्यासाठी?
अडचणी ज्यावेळेला आपण एखादं काम करतो त्यावेळेला अडचणी ह्या असतातच, पण त्या अडचणी संधी म्हणून आम्ही स्वीकारतो आणि त्या संधीचा फायदा घेत असतो नेहमीच. ह्या संधीचा फायदा आम्ही असा घेतला की आमच्या माध्यमातून, आम्ही फक्त माध्यम आहोत, करणारे हात वेगळे आहेत, कार्यकर्ते आपण पाहतात आहात, वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत. स्टॉल मसाल्यापासून, पापड लोणच्यापासून तर अगदी मिलेट इयर आपण म्हणतो यावर्षीचं, त्या मिलेटचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि एवढंच नव्हे तर खानदेशचं भूषण ज्याला आपण म्हणतो खापरावरची पुरणपोळी, पुरणपोळी खाऊन माणसं तृप्त होतात, अशी पुरणपोळी गरम गरम या ठिकाणी आम्ही स्टॉल लावलेला आहे आणि त्या महिलांना आपल्या माध्यमातून एक रोजगार मिळालेला आहे. आपण फक्त माध्यम आहोत आणि ह्याचं श्रेय खरं तर आदरणीय शिरीषदादा जे जनता शिक्षण मंडळाचे प्रमुख आहेत त्यांना जातं आणि आमच्या मार्गदर्शक सौ अरुणाताई चौधरी यांच्या मार्गदर्शनामुळे प्रभातदादा आहेत, कुमार काका आहेत, धनंजय भाऊ आहेत, या सगळ्यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन यामुळे हा कार्यक्रम, त्याचबरोबर शिक्षणशास्त्र महाविद्यालयातले सगळे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सकट आमचे सगळे B.Ed विद्यार्थी हे सगळे या कार्यक्रमाचे आयोजक आहेत आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. म्हणजे मी निमित्त मात्र आहे, कार्यकर्ते मात्र हे सगळे आहेत. त्यामुळे हे अडथळे नसून ही आमच्यासाठी संधी आहे.
मॅडम, जशा इथे महिला आलेल्या आहेत त्या महिलांपासून तुम्हाला काय प्रेरणा द्यावीशी वाटते विद्यार्थ्यांना?
हे खरं तर हे हस्तकला प्रदर्शन आहे. याचा आमचा मोटोच असा आहे की भगिनींनी घरी बनवलेल्या वस्तू आणि त्यांना तो एक रोजगार मिळावा. आमच्या विद्यार्थ्यांना आम्हाला यातून सल्ला हाच द्यायचा आहे की आपण B.Ed झालो असलो तरी फक्त नोकरीच्या मागे न लागता आपण नोकरी मागणारे न बनता आपण नोकरी देणारे बनलं पाहिजे. आणि नोकरी देणारे आपण केव्हा बनू की काहीतरी एक स्टेप आपण एक पाऊल पुढे टाकणार आहोत. एक पाऊल पुढे यासाठी की वेगवेगळे व्यवसाय पाहून, गृहोद्योग पाहून आमच्याही विद्यार्थ्याला एक प्रेरणा मिळावी आणि आपणही आपला स्वतंत्र असा व्यवसाय सुरू करावा यासाठी म्हणून आम्ही हा उपक्रम सुरू केला. यातून आमच्या विद्यार्थ्यांनी प्रेरणा घेतली आणि त्यांनी स्वयं व्यवसाय सुरू केला, ते स्वयंपोषी झाले तर आम्हाला खूप आनंद होईल.
धन्यवाद मॅम, thank you.